एकच द्या तुला घ्यायचं वीस रुपये वीस मध्ये काय नाही.
काय आहे? नको.
चालेल चालेल काय टावेल आहे. चला
भाड्यात चड्डीनं काय रे त्याला बोलतात, मग मग भाड्यात घेतलंय आम्ही.
मग मग मग
आयला लोक लोका गाड्या भाड्यात घेतात, आम्ही चड्डीनं मग घेतलंय.
आणला नाही जोडीला. चड्ड्या बाहेर
म्हणजे आम्ही कुठल्या लेवलची माणसं आहोत.
चड्ड्या बाहेर कोणा पैसे देतात?
किती रे भाडा?
बारा वीस रुपये.
वीस रुपयात जामकाम मग प्लस चड्डी भाड्यात. आपली चड्डी घरी घेऊन जायची, इथली चड्डी भाड्यात घ्यायची.
नाही, आधी मला काय बोलली माहिती का?
हा हा
वीस रुपये, नंतर इथं आले चाळीस झालं. आला का तुमच्या लक्षात? तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सुनील जोशी गावरान व्लॉग मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो कशात एकदम मजेत तर मजेतच राहा. तर मित्रांनो आज आपल्याला जायचे वज्रेश्वरीला. तर माझे तिकडे दोन मित्र आहेत, एक हेमंत आणि भावेश, त्यांना घ्यायला जायचे आपल्याला. तर चला निघूया आपण. तर मित्रांनो चला आता निघायचे आपल्याला. पेट्रोल वगैरे दोघांचा टाकून झालाय, आपल्या गाड्या लागल्यात. हे बघा घेतलं त्यांनी अठराचा पेट्रोल तर त्याच्यात टाकलाय, माझ्या सातशात पण होणार नाही. आता बघू, निघतो आता आपण. तर मित्रांनो आता थांबलोय जरा, गाडीची हवा पण चेक करायची आपल्याला. बघू आता पाणी वगैरे घ्यायचे आपल्याला, जरा आता थंडावा होऊन दे जरा, बिसलरी वगैरे घेऊ आता. तर मित्रांनो जसं आता आंबाडीला पोहोचलोय आम्ही, जरा ताळगोले घेतोय जरा. हे बघा ताळगोले घ्यायचे आहेत आपल्याला. आणि इथून वाटतंय दोन तीन किलोमीटर असेल आपल्याला, दोन तीन किलोमीटरवर जायचंय आपल्याला अजून. आता सध्या ताळगोले घेतोय बघा. वीस रुपयाचा घेता घेतात, पैसे सुट्टा नाही. नाही तर काय गुगल पे दिसणार नाही काका, गुगल पे करू नाही बाबा. नाश्ता करतोय आम्ही, तिकडे पण थांबलो, तिकडे पण झाले त्याचा ब्लॉग. त्याला गाड्या लावल्या, जरा नाश्ता वगैरे करतो आता आम्ही. चला तर मस्त आंबा भेटला आपल्याला. हे बघा मस्त त्याच्यासाठी कंपाऊंड केलेले आपला दगडाचा. आंब्याच्या झाडाखाली मस्त निवांत बसतो नाश्ता करायला. हे बघा काही तर टँगो बिंगो पडल्यात. चला नाश्ता करूया आपण. तर मित्रांनो नाश्त्यासाठी आम्ही आणलाय पाव आहेत, भजी आहेत, पत्री समोसे आहेत, चलो सुरू इकडे आणलाय
करते बिना किसी देरी के.
हे बघा चपात्या. तर चला नाश्ता वगैरे करतो आणि आपल्याला जायचे वज्रेश्वरीला, अजून दोन तीन किलोमीटर असेल इथून. तर चला नाश्ता करूया. निघतो आता आम्ही, नाश्ता वगैरे झालाय, आता आपल्याला जायचे वज्रेश्वरीला. भावेश तिकडे एकलाच फोटो काढतो वाटतंय. तर चला निघूया.
हे बघा तावडे साहेब पण तयारीतच येत जायच्या, कधी पोचतो कधी पोचतो असं झालंय त्याला. पण आज उन्हाने पण मेहरबानी केली, काय जास्त ऊन नाही आहे इकडे आपल्याला. तर चला निघूया आपण. आता वज्रेश्वरीला पोहोचलो आम्ही, समोरच मंदिर आहे. तत्पूर्वी आपण जाऊया कुंडांवर, जरा आंघोळ वगैरे धुवायचे, कुंडांवर जायचे आपल्याला. तर चला आता आपण निघूया.
कुंड कुठं?
हा काय आला, सर्दी झाली त्याला, त्याला लगेच सर्दी, अजून आंघोळ नाही काय नाही काय नाही, लगेच सर्दी झाली. तो बघा थांबलाय तिकडेच. आपण इथे लावलेत गाड्या पार्किंगला. मित्रांनो चला आता कुंडाकडे बघूया. कुंडाचं पाणी गरम आहे, त्याच्यामुळं कुंडा एक पण आंघोलीसाठी अजून आलेलं नाही. बघा कुंडा खाली आहे. बाव्याला आता बाव्याला आता गरम करायचे.
नाही नाही तुला गरम पाण्यात आंघोळ स्पेशली सुन्या गरम पाण्यात आंघोळ लावणार आहे.
आज आज आमचं सगळं पाप धुवून निघणार आहे. चिकार पाप केलेत बाव्याने जास्त आहे.
सुन्याने लय पाप केलं. आज तिने केलं.
हे म्हणजे बाबा आपल्या हात धुवून काय का बुचकलून काढायची, त्याचं पाप जरा कमी करू आपण.
जसं पहिले
खरे बघा त्रिकोण हे कठारे बांधले, जुनं होतं ते, एकदम भारी वाटत होतं पाहायला पण एकदम. हे बघ हे गरम पाण्याचं कुंड आहेत, त्याला त्या आंघोळ धुवायला पण कसा होता रे.
साईडला बघायचं.
का रे काय कचार कुंडी आहे इकडे. हा दुसरा कुंड आहे. हा, जुनं कुंड होतं ते पाहायला मजा होते रे. हे बघ हे गरम पाण्याचे कुंड आहेत. तर मित्रांनो जे जुनं कुंड होतं ना ते पाहण्यासाठी एकदम चांगले वाटायचे, ते आता कठाळा गेले सगळीकडे, कारण की घाण वगैरे करतात त्याच्यामुळे काय
हे जास्त वडणे म्हणजे मला वाटला डायरेक्ट लाईक खोला असतील असं अख्खा टावर बिवर.
लय गरम ना ते असतं पाणी, जाम गरम.
हे किती गरम आहे, किती टेम्परेचर असेल
<laughs> भरपूर
गरम
किती तरी मग?
तरी असेल चाळीस पंचेचाळीस पण.
चाळीस पन्नास
हा नॉर्मल आहे, टाकू रिझन.
मग <laughs> नॉर्मल आहे बाबा, पंचेचाळीस टेम्परेचर नॉर्मल करतो आल बाबा तू पण.
अरे मग आता आता ऊन पण तेवढाच आहे रे बाळा.
सोपत पूर्ण सुविधा इथे या ठिकाणी आहेत आपल्याला अवेलेबल.
आहे आहे सगळा सामान. काय बोल ना. हा इकडं मग बी भाड्यात भेटत, टेन्शन नाही. मला वाटलं घरच्या इकत आणायला लागेल.
का तू नाही का तू? आता आम्ही आंघोळ धुवायला लागला, भाड्यामध्ये काम आहे आपला.
अरे त्याच्या त्याला पाप नाही धावायचं, आपल्याला पाप धावायचं, बाकी काय नाही.
त्याने चिकार केल्यात पण तो नाही दाखवी.
हा.
एकच द्या. तुला घ्यायचं वीस रुपये वीस मध्ये काम आहे.
काय नको.
चालेल चालेल. काही टावेल आहे. चला
भाड्यात चड्डीनं काय रे त्याला बोलतात, मग मग भाड्यात घेतलंय आम्ही.
मग मग मग
आयला लोक लोका गाड्या भाड्यात घेतात, आम्ही चड्डीनं मग घेतलंय.
आणला नाही जोडीला. मी चड्ड्या भाड्यात घेत,
म्हणजे आम्ही कुठल्या लेवलची माणसं आहोत.
चड्ड्या भाड्यात घेतले.
<laughs> सुन्याचा
आणलाय म्हणजे कसं आहे, काल मोकार तुझ्या
विचार करा, तुमची इथं चड्डी सुद्धा भाड्यात घेऊ शकता. आजपर्यंत मी कुठं बघितला नव्हता, फर्स्ट टाइम इथं झालंय. काहीतरी नवीन गोष्ट वाटते मलाही.
पाप धावाला आलाय ना, आंघोळ बोलतो मी धुवत नाही आहे.
पाप धावायचे, पाप धावायचे.
कसं काय भाव्या, पाप आपला असंच राहणार आहेत मग. आंघोळ घातल्या जमणार नाही.
सुन्याचं म्हणणं असं आहे का पाप केलं.
किती गरम पाणी आहे बघू आपण.
थांब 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 रे थांब. ऐका म्हणून
तर मित्रांनो आता चेक करतो पाणी,
नाही, सुन्या बलीचा बकरा बनत आहे आता, बघू काय होत आहे.
पाणी किती गरम आहे त्या बघता आता. पाय नाही नाही आहे जरा बाबा जास्त उशीर आले का लय चटकं भेटन.
आहे मग नाही नाही
पण एवढा आपण अंगावलीला घेतो, अंगावर
ठीक आहे चल. एक एक मग आता तो
एवढा घेतो, बघू आता. मित्रांनो या ठिकाणी आहे नॉर्मल कुंड, इथं काही जास्त ऊन पाणी नाहीये, मीडियम मध्ये.
जास्त वडणे फक्त नील बाजलेली आहे, जर सांग पडला त्याच्यावर.
नाही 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 आहे गरम पाण्याचाच कुंड आहे, पण इथं मीडियम मध्ये असतंय. तर बघू आता सावलीमध्ये आंघोळ जाऊ आम्ही. <laughs> उन्हात आंघोळ झाला जाणार नाही, इथंच जाऊ आता, इथंच जाऊ आपण.
नाही नाही नाही, इथंच जाऊ, इथंच जाऊ. नाही नाही
हे पण कुंड मस्त वाटतं बघ ना का बनवलाय हा.
फक्त नील बाजले.
तर मित्रांनो आता आपण आलो आंघोळीला घेतले चड्डी भाड्यामध्ये, वीस रुपये भाडा आहे, चड्डीचा नाही आहे दोन मागांचा. तर आता आपण आंघोळ धुतो, जरासं पाप कमी करायचेत ना. हे बघा याने काय याने पाप करून पण गप्प बसणार, याला आंघोळ धुवायचा नाही. सगळा भाड्यात भेटून चड्ड्या बिड्ड्या भाड्यात भेटतात, तरी ऐका नाही बोलतो मी आंघोळच धुवत नाही. झाले आमची. हे बघा पाणी गरम गरम, याला गरम करायचे पाय धावायला जरा. हे पण बरं आहे वा. नाही यावर आंघोळीला घेतो मी.
हात मारू लागला पाय.
मात मारायला लागला त्याच्या, अजून त्याचा कपरेशन होत नाही. चला अर्ध बाप पकडलो. ओम केशव ओम महादेवाय गोविंदाय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः. हे जाम भारी वाटाय, पाण्याला चवच नाही.
ब्लॉग बंद कर, ब्लॉग बंद कर. पाप धुवून.
वास नाही घेतला. आता बरोबर चव गेले, आता चव नाही, आता बरोबर पाप आली का तुम्हाला? आता चव आले, आता याच्यात असेल कारण की इथून सगळा त्याच्यातच डबल. या कोंडांच्या अंगोल धावला आता बघू, आता इकडे पण जातो.
इकडे इकडे चल, हे कुंड पण बघू. काय दम माझे चामडी फोडली तरी चालेल.
बाब्याच्यात बघू आता किती ते. माझं झालं तिकडे आंघोळ धावून, पण ते वास घेऊनच मला आंघोळ धावायचे वाटलं नाही. आता डबल दुसरी जाऊन नाही नदीवर जायचे आपल्याला डबल.
नदी नंतर जाऊ, पहिले इथल्या कुंडात पण पाप धुवून घेऊ.
खाली घासताव ना आका धावून काढताव. मग आणलं की मग
नदीत पण मग
ओम महादाय नमः, गोविंदाय नमः, सरस्वती नमः, आत्मनि शांती प्राणोक्त फल प्राप्त्यर्थम.
मग केला मग केला.
पण आली बाप धावायला.
चला,
तर चला मित्रांनो, आता आंघोळ आमचे झालेले, सगळं पाप नदीत धावायला आलो.
अर्ध पाप धुवून झालं नाही, पूर्ण पाप धुवून झालं.
अर्ध तिथं धावलं, अर्ध इथं धावलं, कारण की तिथलं पाणी ना वास लय मारत होता, म्हणून डबल इथं आलो आंघोलीला. तर चला आता आपल्याला जायचे मंदिरावर, जायचे आपल्याला मंदिरावर, वज्रेश्वरी मंदिरावर.
इथं गाडीचा अख्खा ऑइल आलाय.
आता ड्रेस चेंज वगैरे करतो. तर चला जायचे आपल्याला दुकानात. तर आपला भाड्या देऊन टाकू आपण त्यांचा कपड्यांचा. चला जाऊया. चला झाला का रे हे? चला ना, काल टाइमपास करता. अरे बघा आता टाइमपास करायला घ्यायचं पावडर बिवडर बघू ना, यांनी झालं आपल्याला.
कुठं पावडर भेटते?
हा की पावडर बघू भेटते का तिथे समोरच्या दुकानात हो ना, पैसे देतात
पावडर मी उभ्या आयुष्यात लावलेली नाही. किती रे भाडा?
बारा वीस रुपये.
वीस रुपयात जामकाम.
धन्यवाद.
मग प्लस चड्डी भाड्यात. आपली चड्डी घरी घेऊन जायची, इथली चड्डी भाड्यात घ्यायची.
पाचशे.
काय द्या आले, एवढी गरिबी आहे रे तुमच्या. मला मुश्किल आहे. ती पन्नास ती बघ
दे इकडे, दे, जा दे, जा जा जा, काही गरज नाही.
बघ बरोबर आहे का पहिले?
हो बरोबर आहे.
नाही देऊ दहा रुपयाचा पाण्याची बाटली.
हा दे. चला
माय
झाला झाला.
तुला पन्नास गेले. अरे दिलं काय ना, लगेच मोरलं ना, पाकिटातलं घेतलं ना. लाज वाटायला पाहिजे याला.
गरम झालाय तुम्हाला थंड पाणी पिया.
थंडा थंडा पाणी. हा मावशी फसवला माहिती आहे का याने म्हणा. हे बोलतो साधा पाणी बोलतो, पाण्याने चल बोलतो त्या कुंडान उतार. त्या पायाची सालटी निघायची बाकी होती फक्त माझ्या. हे तिथल्या
सर.
अजून पाय झोमतोय. काय काय घेतला?
चला
झाला दोन महिन्यात चाळीस रुपये झाले.
असा पण आहे का? हे बॉस खोटा
चाळीस चड्डी बिड्डी ना, <laughs> चड्डी बिड्डी चाळीस.
हट खोटा बंड माणूस आणला असं वाटायचं.
पण नाही, आधी मला काय बोलली माहिती का, वीस रुपये, नंतर इथं आले चाळीस झालं.
हा हा
आला का तुमच्या लक्षात? चड्डीचं वीस वारलं.
हाँ, फंसाने का काम होता है इधर बॉस.
इधर भी होता है.
हम्म, टट्टी में फंसा दिया.
अभी मेरे को मेरे को बोला पन्नास में आपला वीस में काम होता है, चाळीस लिया.
हाँ.
मित्रांनो घेतलाय थंडा, खराव काय केले नाही, काय होत काय पता नाही आज. आज मला वाटतं वीसचा चाळीसला पण असू शकतोय का, बघू आता. गाड्या लावल्यात पार्किंगला, कारण की मंगाच्या गेलो,
याला पावडर आणत पाठवलेलं. कुठे पावडर?
मंगाच्या पावडर बिवडर आली इथं ठेवले. तर मित्रांनो मंगाच्या काय आला आम्हाला लागला वीस रुपये भाडा आहे का चड्डीचा ना, मागान तिथे गेले चाळीस रुपये झाला ना. आता हे बघा याचा काय वाटायचं, बघू आता दाखवतात या पण तुम्हाला थांबा. तर मित्रांनो गाडी लावली पार्किंगला, आता आपण जातोय दर्शनाला. तर आपल्याला आता ओटीचं सामान पण घ्यायचं आहे. इथे काकांकडे आपण ओटीचं सामान घेतोय. तर या गाड्या आपल्या इथल्या लावल्यात पार्किंगला, आता निघूया आपण मंदिराकडे. तर चला जाऊया, समोरच मंदिर, तावड्या लय फास्ट मध्ये आहे.
दुपारी नाही आहे इकडे.
तर चला आता दर्शन वगैरे घेऊ आपण, लगेच निघू. आपल्याला अजून दुसरीकडे पण जायचंय.
काय करणार इथंच काढायची.
तर चला मित्रांनो, बाबांनी चप्पल एक तिकडे ठेवले, एक इकडे ठेवले, दोन्ही साईडला दोन चप्पली ठेवल्यात. पण बाबा पाहायला असतात, चला पटकन जातोय, कशाने पाहायला असतात.
ऊन एकदम रट्टे असे.
हे बघा
मला वाटतं साडे पाहिजे होती, आता नव्हतं पाहिजे.
फुलं पण नाही. अरे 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 जाम पाहायला असतात, चपला पण खालीच काढल्यात, कारण की आपला देवस्थान आहे, त्याच्यामुळे आपण पाहिजे चप्पल घालून काही चढू शकत नाही वरती. हा चला जस्ट पोहोचलोय आपण. हे बघा एक मिनिट तावडे धर. तर समोर तर एवढं काही झूम होणार नाही, आपल्याला मोबाईलची एंट्री नाही आतमध्ये, त्याच्यामुळे आपण इथूनच शूट करतोय जरा आणि इथूनच दाखवतो. मित्रांनो आपण इथल्या शूट करू शकतोय, दादाने विचारलं आपण, तर बघू तर शूट घेऊया आपण.
तर मित्रांनो, या ठिकाणी भोलेबाबाची पिंड तर दोन चार तीन चार आहेत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर अजून एक मंदिर आहे आपला, बाप्पाचं मंदिर आहे. अं, तेवढं ते आहे ना. तर इकडे आपला गणपती बाप्पाचं पण मंदिर आहे. बघा, एकदम जुन्या पुरातन मंदिर आहे. बघा मित्रांनो, एकदम दगडाची मूर्त बनवलेली आहे, एकदम जुनी. आणि हा आपले नंदीश्वर महाराज. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, जय भोले बाबा. दर्शन वगैरे झालं, आपल्याला काय आतमधलं शूट काय दाखवायला भेटलेलं नाहीये. तर हे बघा मंदिर आपलं. बाबा बाबा पण पाय पण खूप लाजतात काय, पण दाखवण्याचा प्रयत्न करायला लागतो आम्हाला पण. तर हा मंदिर आहे बघा, कलर काम पण आताच केले वाटते त्यांनी. खूप मोठी एरिया आहे आणि तावडे बसलाय बघा. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करणार आहोत. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर अं, कोणी सिरियसली घेऊ नका आम्ही, कारण की टिंगल वस्ती पण खूप केलेली आहे त्याच्यामध्ये, कोणी सिरियसली घेऊ नका. तर आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया आणि भेटूया अशाच एक नवीन ब्लॉगमध्ये. तर चला बाय. तर मित्रांनो, दर्शन वगैरे झालं, आता आम्ही निघतो. गर्दी काही नव्हती, तर चला, खूप ऊन पण खूप झालंय आता. आता आम्ही पण निघतोय घरी. आम्हाला पण डबल दुसरीकडे कुठे बाहेर जायचा प्लॅन आहे, ते काय आता सांगू शकत नाही. नेक्स्ट ब्लॉग येईल तेव्हा तुम्ही नक्की बघा. तर चला आपण निघूया.